आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
निकुंभे गावात गायत्री पाटील यांच्यासह दोन चिमुकल्याचे विहिरीत मिळून आले मृतदेह. बातमी सविस्तर. धुळे तालुक्यातील निकुंभे येथे आज गायत्री आनंद पाटील वय 27 हिने निकुंभे शिवारातील एका विहिरीत तिच्या दोन मुलासह एक मुलगी व एक मुलगा यांच्यासह आत्महत्या केली आहे. धुळे तालुक्यातील चिरकांडी शिवार निकुंभे बुरजड रोडवरील पोलीस कॉन्स्टेबल संजय जाधव यांच्या शेतातील विहिरीत गायत्री व तिचे दोन मुले दुर्गेश पाटील वय 5 व दुर्गेश्वरी पाटील वय 3 हे रात्री उशिरा मिळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती गणेश सूर्यवंशी यांनी सोनगीर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून पती, सासरे व सासू यांना अटक करण्यात आले आहे. पुढील तपास सोनगीर पोलीस स्टेशन करीत आहे. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
Nikumbhe गावात गायत्री पाटील हिने तिच्या सासरच्या लोकांना त्रासाला कंटाळून, त्यांना मानसिक व शारीरिक नेहमी जो छळ होत होता त्या त्रासाला कंटाळून गायत्री हिने तिच्या 5 वर्षाचा मुलगा तसेच 3 वर्षाची मुलगी या दोघांसह निकुंभे शिवारातील पाटलांच्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. त्या अनुषंगाने सोनगीर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 108 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ताब्यात आहे. पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
किती आरोपी ताब्यात?
3 आरोपी विरोधात तक्रार प्राप्त आहे.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.